सध्या देशभरात दोन महत्त्वाच्या विषयांवर सध्या चर्चा सुरू आहे. ती म्हणजे अयोध्या येथे होत असलेल्या प्रभू श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठान सोहळ्याची आणि आगामी काळात येऊ ठेपलेल्या लोकसभा निवडणुकांची. जळगाव शहरात देखील असंच दुहेरी प्रत्यय सर्व ठिकाणी पाहायला मिळतंय. जळगाव शहरात ठिकठिकाणी प्रभू श्रीराम मंदिरात होत असलेल्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्याची बॅनर झळकली आहेत. राम मंदिर ते राष्ट्र मंदिर अशी अविनाश अरुण पाटील जाधव यांनी लावलेले होर्डिंग सध्या चर्चेचा विषय बनली आहेत. या होर्डिंगच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीची आगामी काळातील तयारी तर नाही ना, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठान सोहळा होणार आहे. यासाठी देशभर वातावरण जे आहे ते श्रीराममय झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी वेगवेगळे होर्डिंग्स लागलेत, मात्र जळगावातील राम मंदिर ते राष्ट्र मंदिर होर्डिंग सर्वांचंच लक्ष वेधतंय. या होर्डिंगवर विजया केसरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश अरुण पाटील जाधव असं नाव लिहिलंय. आता हे अविनाश पाटील नेमके आहेत तरी कोण ते जाणून घेऊयात. अविनाश पाटील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संबंधित आहेत. येणाऱ्या काळातील लोकसभा निवडणुकीसाठी अविनाश पाटील हे देखील इच्छुक असल्याचं कळतंय. अविनाश पाटील हे उच्च शिक्षित आहेत. त्यांचं बी ए, एम बी ए आणि एल एल बीचं शिक्षण झालंय. मूळचे जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील खेडी कडोलीचे ते राहणारे असून सध्या त्यांचा रहिवास जळगाव शहरातील हाऊसिंग सोसायटी शाहूनगर येथे आहे. त्यांचा परंपरागत मूळ व्यवसाय शेती असून देशभर इंजिनिअरिंगची कामं देखील त्यांची सुरू आहेत. त्यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघातील मान्यवरांच्या गाठीभेटी घेऊन श्रीराम मंदिरांची या बॅनर्सची भेट जळगाववासियांना दिली आहे. आता सध्या त्यांचा देखील या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडनं प्रवेश होतो का हे येणारा काळच ठरवणार आहे. परंतु नेमकं या संपूर्ण विषयासंदर्भात अविनाश पाटील काय म्हणतायत ते पाहूयात.
आणि दुसरं म्हणजे जसं माननीय मोदीजी आता अमृतकाळामध्ये आपल्या भारताला एका दिशेकडे घेऊन चालले आहेत. त्यांनी आताच आपण सगळे ऐकलं असेल की एक जो नवीन भारत आहे तो आता अमृतकाळामध्ये घडवायचा आणि तो घडवणारी जी पिढी आहे ती आत्ताची तरुण पिढी आहे, ती पुढच्या पंचवीस वर्ष या विषयावर काम करणार आहे. आणि त्यामुळे ते ते फार महत्त्वाचं त्यांचं एक विजन आहे की ज्यामध्ये त्यांना असं वाटतं की राजकारण हा सुद्धा एक जो असा डोमेन आहे, असं एक क्षेत्र आहे की तिथेसुद्धा तरुणांनी, तरुण तरुण सगळीकडेच असतात, पण त्यापेक्षाही विविध विषयावर ज्यांचं नॉलेज आहे, ज्ञान आहे आणि त्यांना त्या विविध विषयांचे एक्सपर्टाईज आहेत, त्या लोकांनी जर राजकारणामध्ये असतील तर त्याचा एक एकंदरीत फायदा हे भारतीय राजकारणाला होणार आहे. त्यामुळे तो एक फार महत्त्वाचा विषय आहे की आपण का राजकारणाकडे किंवा भारतीय जनता पक्षाकडे आपण का आकृष्ट व्हावं, कारण ते ते जे विजन आहे माननीय पंतप्रधानांचं आणि ते जे नेतृत्व आहे ते पूर्ण भारताला पुढे घेऊन जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक सक्षम पर्याय देशाला आहे आणि तो पर्यायाच्या मागे त्या माग पर्यायाच्या मागे शक्तीने आपण उभं राहावं, असा हा एकंदरीत विषय आहे. आणि आणि नातीगोती अशी असतात, कारण हा जो सगळा भाग आहे आपल्या अहिराणी भाषिक जो भाग आहे तो इतका क्लोजली म्हणजे असा पूर्ण तो एकमेकांशी इतका घट्ट विणलेला आहे की त्यांची नातीगोती फार खोलवर अशी पसरलेली आहे. त्यामुळे संपर्क असा हा दांडगा होतो. त्यामुळे तो पण एक ॲडेड ॲडेड ॲडव्हान्टेज कुठल्याही व्यक्तीला, ज्या ज्याची आई आणि वडील दोन्ही, म्हणजे माझे वडील एरंडोलकडून आणि माझी आई पारोळ्याकडून असं असताना मला असं वाटतं की हे सगळ्या गोष्टी मला खूप जास्त इथे फेवर करतात आणि त्यामुळे मी एक सक्षम पर्याय आहे. आणि त्या
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.